SAULIFOUNDATION तर्फे दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी kalyan मधील शोषित पीडित गरीब वस्तीमध्ये जाऊन त्यांना हापूस आंबे वाटप करून कार्यक्रम करण्यात आला. कोकणची शान म्हणजे हापूस आंबा. प्रत्येकाला वाटतं की आपण सुद्धा हापूस आंबा खावा, पण परिस्थितीमुळे कोणाला तो खाता येत नाही. समाजाने किंवा परिवाराने ज्यांना दूर लोटले आहे त्यांच्यासाठी सावली फाउंडेशनने पाऊल उचललं. अशाच शोषित पीडित लोकांसाठी हापूस देवगड आंबा वाटप करण्यात आला. लोकांचा सुद्धा खूप प्रतिसाद मिळाला. सगळ्या दानशूर व्यक्तींचं मनापासून आभार. हा कार्यक्रम खूप भावनिक झाला. अध्यक्ष जयवंत यांच्या संकल्पनेतून असेच प्रोग्राम होत राहतील. सोबत किशोर खरात, नितीन घोक्षे, दीपक जाधव, शंकर नवघणे, धनंजय कुमुदकर, प्रशांत चव्हाण, विक्की भोईर, गणेश भिसे, जीतू गुरव, जीवन परदेशी, रमाकांत चव्हाण, प्रवीण जगताप, नारायण चव्हाण, रवींद्र रत्न पारखी आणि कदम साहेब उपस्थित होते.
सावली फाउंडेशनचे अध्यक्ष अ, माननीय श्री जयवंत जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक आपण वेगळा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. अ, गोडवा गोडवा म्हणजे काय? सगळ्यांच्या मनात येईल गोडवा म्हणजे काय, फक्त मिठाई किंवा साखर. पण मिठाई किंवा साखर वाटल्याने सगळ्यांना देताना आपण काही वस्तू वाटतोय ती ती आनंद जर वाटली, देताना पण कुणी थकणार नाही आणि घेताना पण कोणी थकणार नाही. तसंच आपण हा एक उद्देश केला आहे की आपण सगळ्यांना आनंद वाटूया. तेच आपण आंबे वाटण्याचा हा उपक्रम राबवलेला आहे व सगळ्यांना चांगल्याच प्रकारे आंबे वाटवले तर सगळ्यांनाच आनंद झालाय. त्याचं आम्ही आंबे कसे वाटले त्याचं पुढचं जे आहे ते अध्यक्ष जयवंत जाधव आणि प्रशांत चव्हाण दोन दोन शब्दांनी सांगतील आपल्याला.
हापूस हापूस आंबा. नमस्कार, मी जयवंत जाधव, सावली फाउंडेशन अध्यक्ष. हापूस हापूस आंबा हा गरिबांसाठी नाही आहे, पण तो आपण हे केलं आहे, त्यांना कसा वाटावा कसा वाटावा हा हापूस आंबा श्रीमंतसाठी आहे, म्हणून मी आम्ही हा हा राबवलेला आहे. हापूस आंबा गरिबांसाठी पोचावा. त्यांनी हापूस आंबा घेतला तर ते त्यांचा आनंद एकदमच हे झालं, भावूक झाले ते लोक आंबा घेतल्याने, आणि एकदा आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला. अशी तुमची संस्था पुढे जावं. धन्यवाद.
नमस्कार. सावली फाउंडेशनतर्फे आपण दर महिन्याला काही ना काही वेगवेगळे उपक्रम करत असतो. तर याच उपक्रमातून आपण आता हा गोडव्याचा अ, कार्यक्रम हाती घेतला. हापूस आंबा, रत्नागिरीचा हापूस आंबा, देवगडचा हापूस आंबा फेमस आहे आणि त्यांनी त्या आंब्याने त्याची व्हॅल्यू बनवलेली आहे. आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाच्या आपल्यावरती काही उपकार आहेत, काही ऋण आहेत आणि त्या समाजाकडून आपल्याला जे प्रेम मिळतं ते प्रेम अ, आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचे आप- आपल्यावरती उपकार आहेत. त्या समाजाने आपल्याला भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्यांचे उपकार फेडणं, त्यांचे ऋण फेडणं, आपल्याला अ, अ, त्यांचे ऋण फेडणं हे आपली हे आपलं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पूर्ण करण्यासाठी सावली फाउंडेशनतर्फे हा कार्यक्रम घेण्यात आला. अजून काय बोलूया?
पुढे शिर्डी शिर्डी शिर्डी.
धन्यवाद, धन्यवाद. कट करा. ठीक आहे, चालेल.
Bureau report, Janshakti, Kalyan.